कसबा बावड्यातील झूम प्रकल्पात महत्वाकांक्षी बायोगॅस प्रकल्प उभारलाय. ओल्या कचऱ्यापासून बायोगॅस आणि त्यातून विद्युत निर्मिती असा हा प्रकल्प असून या प्रकल्पातून प्रत्यक्ष वीज निर्मितीला सुरुवात झाली आहे. निर्माण झालेली वीज पहिल्या टप्प्यात घनकचरा प्रकल्पावरील कन्व्हेअर बेल्ट, इतर यंत्रसामुग्री आणि झूम कचरा प्रकल्प परिसरातील पथदिव्यांना दिली आहे. अत्यंत उपयुक्त असा हा विद्युत निर्मिती प्रकल्प कायमस्वरूपी सुरू राहावा आणि टिकावा इतकीच अपेक्षा आहे.
Kolhapur शहरातून दररोज सरासरी दोनशे ऐंशी ते तीनशे टन कचरा संकलित केला जातो. त्यातून रोज शंभर ते एकशे वीस टन ओला कचरा वेगळा करून कसबा बावडा इथल्या झूम प्रकल्पात आणला जातो. या ठिकाणी महापालिकेचे दोन बायोगॅस प्रकल्प कार्यरत आहेत. त्यापैकी तीस टी डी पी क्षमतेचा बायोगॅस प्रकल्प दोन हजार एकोणीसमध्ये उभारलाय. तर स्वच्छ भारत मिशन टप्पा दोन अंतर्गत वीस टी डी पी क्षमतेचा कचरा बायोगॅस प्रकल्प नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सुरू झालाय. या प्रकल्पातून आता प्रत्यक्ष वीज निर्मिती सुरू झाली आहे. सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांच्या हस्ते वीज निर्मिती यंत्राचं पूजन करण्यात आलंय. पहिल्या टप्प्यात इथं निर्माण होणारी वीज कचरा प्रक्रिया प्रकल्पावरील कन्व्हेअर बेल्ट, इतर यंत्रसामुग्रीसाठी आणि झूम प्रकल्प परिसरातील पथदिव्यांना दिली जाईल. तर पुढील टप्प्यात पस्तीस अश्वशक्तीपेक्षा कमी क्षमतेच्या सर्व मोटर्स याच विजेवर चालतील. त्यामुळं भविष्यात झूम कचरा प्रकल्पाच्या वीज खर्चात वर्षभरात सुमारे साठ ते सत्तर लाखांची बचत होणार आहे. तसंच या दोन्ही बायोगॅस प्रकल्पातून निर्माण होणाऱ्या बायोगॅसवर कॉम्प्रेस्ड सीएनजी प्रकल्प उभारला जाईल. त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नामुळे दरवर्षी महापालिकेची सुमारे तीन ते चार कोटी रुपयांची बचत होणार आहे. हा प्रकल्प उभारणीसाठी प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त परितोष कंकाळ यांनी प्रयत्न केले. तर सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांनी सातत्यानं पाठपुरावा करून हा प्रकल्प राबवून प्रत्यक्ष वीज निर्मितीला सुरुवात झाली आहे.